जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन मोठ्या उत्साहात संपन्न. 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश गाडे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच प्रशालेतील इयत्ता पाचवी स्कॉलरशिप पात्र विद्यार्थी वेदांत उमेश पल्हारे, श्रेयश किरण तुपविहिरे, सोहम विलास सोनटक्के, यश नारायण गहिरे, स्वप्नील रामकिसन सोलंके, जिनत नौशाद बेग, हुमेरा नजीर शेख, जिकरा शफीक राज, फातेमा महमूद शेख या विद्यार्थ्यांना ऑनलाईन गुणपत्रक व पुष्पगुच्छ देऊन पालकांसह सत्कार सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी विद्यार्थी भरत आठवले, पालक प्रतिनिधी किरण तुपविहिरे, NCC प्रमुख ताराचंद हिवराळे, उर्दू विभाग प्रमुख फैयाज शेख, समशेर पठाण व इतर मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्री समशेर पठाण यांनी महाराष्ट्र दिनाचे महत्त्व आपल्या प्रभावी शब्दात विद्यार्थ्यांसमोर मांडले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.